नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. Aaj 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे नारायणगाव येथून. बालपण व तारुण्य अवस्था यामधील काळ म्हणजे किशोर अवस्था. या अवस्थेत शारीरिक, भावनिक, मानसिक मोठ्या प्रमाणात बदल होतात. या बदलामुळे मुली अस्वस्थ होतात. काय करावं सुचत नाही. विरुद्ध लिंगी व्यक्तीविषयी आकर्षण निर्माण होते. म्हणून किशोरवयीन मुलींनी या अवस्थेत खूप काळजी घेणं आवश्यक आहे, असं मुलींना मार्गदर्शन करताना डिसेंटचे सेक्रेटरी फकीर आतार बोलत होते. नारायणगाव येथील ज्ञानदा विद्या मंदिरात डिसेंट फाउंडेशन पुणे व लायन्स क्लब ऑफ Junnar शिवनेरी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता व जनजागृती अभियानाअंतर्गत कळी उमलताना या उपक्रमात किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करताना आतार बोलत होते. या प्रसंगी महिला वैद्यकीय अधिकारी doctor Sampada Todkar, doctor Pooja Gaikwad, doctor Anushka Shinde यांनी मुलींना मार्गदर्शन करताना मासिक पाळीत घ्यायची काळजी, आहार, व्यायाम व मासिक पाळी याबद्दल असलेले समज गैरसमज याविषयी चर्चा करताना मुलींच्या शंका समस्यांचं निराकरण केले. मुलींनीही उत्स्फूर्तपणे या उपक्रमास प्रतिसाद दिला. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई, लायन्स क्लबचे अध्यक्ष योगेश रायकर, लायन्स क्लबचे झोनल चेअरपर्सन शिरीष जठार, डिसेंटचे सेक्रेटरी व निवृत्त मुख्याध्यापक फकीर आतार, संचालक Adinath Chavan, doctor Sadanand Raut, doctor Pallavi Raut, Sheetal Jathar, doctor Sampada Todkar, doctor Pooja Gaikwad, doctor Anushka Shinde, मुख्याध्यापिका नीलम येवले, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारती इंगळे यांनी केलंय, तर आभार मुख्याध्यापिका नीलम येवले यांनी मानले.
बोला आता.
Decent Foundation and Lions Club Shivneri यांच्याबद्दल जे आम्हाला स्कूलमध्ये येऊन त्यांनी माहिती सांगितली, छान वाटली आम्हाला. खरंच खूप आम्हाला त्यापासून खूप मदत झाली. आमचे प्रश्न सगळे सुटले. आमच्या मनात असेही प्रश्न पडायचे की आम्ही त्यांना विचारू, पण नंतर आहे ना त्या माहिती सांगताना आमचे सगळे प्रश्न सुटून गेले. आणि ही कळी उमलताना ह्या पुस्तकामध्ये जी माहिती आहे ती आम्ही खरंच मन लावून वाचू आणि इतरांनाही सांगू की असं वगैरे असं काही नसतं, पाळी येणं म्हणजे काही विटाळ नसतो हे. आणि सरांनी पण खूप छान माहिती सांगितली की मुली म्हणजे असं काय की मुलींनी आपल्या आईवडिलांचा विचार केला पाहिजे, दुसऱ्यासाठी नाही पण आपल्या आईवडिलांसाठी जगलं पाहिजे, आपल्या आईवडिलांची स्वप्न साकार केली पाहिजे. त्यासाठी आम्ही नक्कीच असे काही चुकीचे पावलं उचलणार नाही ही आम्ही मनापासून सांगतो आणि आमच्या आईवडिलांचं शाळांचं नाव नक्कीच मोठं करू. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Narayangaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.